आरव राठोड जे काही करतो पायल, ते स्वतःच्या फायद्यासाठी करतो. सध्या तू माझ्या नाटकात काम करत आहेस, त्यामुळे तुझे आयुष्य माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. आरवचे उत्तर ऐकून पायलचा चेहरा उदास झाला. तेव्हा आरव तिच्याकडे हसत पाहत म्हणाला, मला आशा आहे की तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल. आता लवकर खाली ये, आजी जेवणासाठी तुझी वाट पाहत आहे. पायल काहीतरी बोलेल त्याआधी आरव तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायल पुन्हा तिच्या खोलीत आली आणि स्वतःशीच म्हणाली, पायल तू पण ना काहीही विचार करते. खरं तर बोलले ते, तू त्यांच्या नाटकात काम करत आहेस म्हणून त्यांना तुझी काळजी आहे. इकडे रागिनी घरी पोचली आणि पटकन तिच्या खोलीकडे जाऊ लागली. थांब रागिनी. साधनाचा आवाज ऐकताच रागिनीची पावले थांबली. साधना रागिनीजवळ येताच तिने विचारले, रागिनी कुठून आलीस? साधनाचा प्रश्न ऐकून रागिनीला धक्का बसला. तिचा चेहरा पाहून साधना तिच्याजवळ आली आणि म्हणाली, मी तुला सांगितले होते की आरवपासून दूर राहा आणि तुझ्या मर्यादेत राहायला शिक. मग तू आरवला भेटायला का गेली होतीस रागिनी? नाही मॉम, मी आरवला भेटायला गेले नव्हते, रागिनीने लगेच उत्तर दिले. साधनाला तिचा खूप राग आला आणि तिने तिचा फोन चालू केला आणि त्यातून एक फोटो रागिनीला दाखवत म्हणाली, तू अजूनही असेच बोलशील की तू आरवला भेटून आली नाहीस? फोनवर स्वतःचा आणि आरवचा फोटो पाहून रागिनीचे डोळे विस्फारले. अर्जुनसुद्धा तिथे सोफ्यावर बसून रागाने सगळं ऐकत होता. रागिनीने डोळे वर करून साधनाकडे बघितले, पण काहीच बोलू शकली नाही. पण साधना रागाने तिच्यावर भडकली, तुला कल्पना आहे का रागिनी, तू किती मोठी चूक केलीस आणि तुझ्या या चुकीची शिक्षा माझ्या संपूर्ण कुटुंबाला भोगावी लागू शकते. मॉम, माझं आरवला भेटणं खूप गरजेचं होतं. जर गरज नसती तर मी त्याला भेटायला कधीच गेले नसते, रागिनी तिच्या बचावात म्हणाली. अर्जुन रागाने उभा राहिला आणि म्हणाला, आरवसोबत तुला असे काय काम होतं की तू त्याला सार्वजनिक ठिकाणी भेटायला गेली होतीस? आणि ते सुद्धा विचार न करता तुला कोणी आरवसोबत पाहिलं तर आमच्या इज्जतीचा तमाशा होईल. रागिनीने मान झुकवली आणि म्हणाली, I am sorry dad. हे माझ्या प्रश्नाचे उत्तर नाही रागिनी, मला माझ्या प्रश्नाचे उत्तर हवे आहे, अर्जुन रागाने बोलला. रागिनीने त्यांना चिडलेले पाहून ती मनातच म्हणाली, अरे देवा, मॉमने ही गोष्ट डॅडला सांगून मला वाईटरित्या अडकवलेले आहे. आता मी काय करू? मला काहीही करून या परिस्थितीतून बाहेर यायचे आहे. साधना रागिनीच्या चिंताग्रस्त चेहऱ्याकडे पाहत म्हणाली, तुझे डॅड तुला काही विचारत आहेत रागिनी, उत्तर दे. काल माझ्या नकारानंतरही तू आरवला भेटायला का गेली होतीस? साधनाने विचारल्यावर अर्जुनला आश्चर्य वाटले. त्याने रागाने साधनाचा हात धरला आणि विचारले, साधना, तुला माहीत होते का की रागिनी आरवला भेटायला गेली आहे? साधनाने नजर खाली केली आणि काही बोलू शकली नाही. साधनाने प्रतिसाद न दिल्याने अर्जुन रागाने त्याच्या खोलीकडे गेला. साधनाने तिचे डोळे बंद केले. रागिनी हळूच हसत बोलली, thanks Mom, आज नकळत का होईना तुम्ही मला वाचवलंस. रागिनी हसत तिच्या खोलीत जाऊ लागली तेव्हा साधनाने तिचे मनगट पकडले. साधनाने तिचे मनगट पकडताच रागिनीने वळून साधनाकडे बघितल्यावर साधना म्हणाली, रागिनी, जर तुला वाटत असेल की अर्जुन माझ्यावर रागवला आहे आणि इथून निघून गेला आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरे मिळणार नाही, तर तू चुकीची आहेस. रागिनी त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. साधनाने रागिनीकडे एक पाऊल टाकलं आणि पुन्हा म्हणाली, माझे आणि अर्जुनचे नाते खूप मजबूत आहे रागिनी, कारण या नात्याचा पाया विश्वास आहे, जो तुझ्या आणि कबीरच्या नात्यात नाही आणि कधीच राहणार नाही. तुला माहीत आहे का? कारण तू विश्वासाच्या लायकीचीच नाही. मॉम, तुम्ही. रागिनीने असे बोलताच साधना तिला मध्येच अडवत म्हणाली, माझे बोलणे मध्येच थांबवायची हिंमत या घरात माझ्या दोन्ही मुलांनी कधीच केली नाही रागिनी, आणि नाही माझ्या पतीने कधीही माझे बोलणे मध्येच थांबवले. त्यामुळे भविष्यात तू ही चूक पुन्हा करू नको, कारण तुझ्या घृणास्पद कृतीनंतरही तू या घरात राहत असशील तर ते माझ्यामुळेच, नाहीतर तुला या घरातून फार पूर्वीच हाकलून दिले असते, समजले? रागिनी त्यांच्याकडे रागाने पाहू लागली, पण काहीच बोलू शकली नाही. साधना एक पाऊल रागिनीच्या जवळ आली आणि तिच्याकडे रोखून पाहत म्हणाली, पुन्हा एकदा मी तुला विचारते रागिनी, माझ्या नकारानंतरही तू आरवला भेटायला का गेलीस? रागिनीने उत्तर दिले नाही आणि तोंड फिरवून दुसरीकडे पाहिले. तिच्या या कृतीचा साधनाला खूप राग आला. तिने मूठ आवळून रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती रागिनी. ठीक आहे, नको सांगू, पण आता माझे बोलणे लक्षपूर्वक ऐक रागिनी. रागिनीने ताबडतोब साधनाकडे पाहिले आणि साधना म्हणाली, मी तुला बोलले होते रागिनी, तुझ्यापेक्षा मी आरवला चांगले ओळखते. आज माझ्या नवरा आणि त्याच्यात भलेही द्वेषाची भिंत असली तरी हे सत्य कधीच बदलणार नाही. तो माझ्या कुशीत खेळत मोठा झाला आहे. आरव स्वतःला जितका ओळखत नसेल रागिनी, तितकाच चांगला मी त्याला ओळखते.
तुझ्या त्याला भेटण्यामागचा उद्देश काय आहे हे मला माहीत नाही, पण मला खात्री आहे की तो जर तुला भेटायला आला असेल तर तो विनाकारण आला नसावा. तो सोबत काहीतरी खूप मोठं कारण घेऊन आला असावा, ज्याचा सरळ सरळ संबंध माझ्या नवऱ्याच्या विनाशाशी संबंधित असेल आणि बरोबर तुझ्याही. आणि मी किती चुकीचे आहे आणि किती बरोबर हे तुला काही तासांतच कळेल. म्हणून तयार राहा रागिनी, कारण ज्या प्रश्नाचे उत्तर तू मला आणि अर्जुनला दिले नाही त्याचं उत्तर कदाचित तुला उद्या तुझ्या पतीला आणि मीडियाला द्यावे लागेल. असे म्हणत साधनाने रागिनीकडे एकटक पाहिलं आणि मग तिथून निघून गेली. ती निघून जाताच रागिनीने टेबलावर ठेवलेले फ्लॉवर पॉट हात मारून खाली पाडले. इकडे आरव त्याच्या खोलीत फिरत सूरजशी फोनवर बोलत होता. या क्षणी तो माणूस आमच्या हातातून निसटला असेल सूरज, पण त्याला पकडणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. म्हणून त्याला काहीही करून शोधून काढा. मला तो माणूस पुढच्या 24 तासात माझ्यासमोर हवा आहे, कारण तो अर्जुन शेखावत यांच्या विरोधात सर्वात मोठं हत्यार बनू शकतो. आम्ही त्याला शोधण्याचा प्रयत्न करत आहोत सर, काळजी करू नका, तो लवकरच आमच्या ताब्यात असेल. पलीकडून सूरज बोलला. आरव त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि गॅलरीच्या दिशेने जाताना म्हणाला, उद्याचा दिवस अर्जुन शेखावतसाठी मोठं वादळ आणेल सूरज, त्यामुळे कोणतीही चूक करू नका. सर्व व्हिडिओ आपल्या हिशोबाने एडिट करा आणि एक एक करून सोशल मीडियावर पोस्ट करा आणि मीडियापर्यंत पोहोचवा. सूरज हसत म्हणाला, हो सर, मी सर्व व्हिडिओ ऑलरेडी एडिट केले आहेत, बस त्यांना लीक करायचेच आहे. आरवच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तेवढ्यात पायलने येऊन आरवचा दरवाजा ठोठावला. आरवने पायलकडे पाहिलं आणि मग फोनवर सूरजला म्हणाला, मी काही वेळाने तुला फोन करतो. हो, असे म्हणत सूरजने कॉल डिस्कनेक्ट केला. आरवनेही कानावरून फोन काढला आणि पायलच्या दिशेने चालू लागला. तेवढ्यात पायल हातात ट्रे घेऊन आत आली आणि म्हणाली, ही तुमची कॉफी आहे. चांगले होईल जर तुम्ही रात्री जागण्यासाठी दारूऐवजी कॉफी प्यायली तर. पायलने ट्रे आरवसमोर केला. कॉफी उचलत आरव म्हणाला, तू मला कॉफी देऊन मदत करायला आलीस की मी दारू पितो म्हणून मला टोमणे मारायला आलीस? तुम्हाला जे समजायचे आहे ते समजा. असे बोलून पायल हसत तिथून निघू लागली. दोन पावले टाकल्यावर ती थांबली, वळली आणि म्हणाली, तसे माझा उद्देश तुम्हाला टोमणे मारायचा नव्हता, तर तुम्हाला समजवायचा होता की दारू पिणे आरोग्यासाठी चांगले नाही. जर तुम्ही जास्त दारू प्यायली तर तुमचे हे डोले शोले असे होतील जसे फुग्यातून हवा बाहेर पडल्यावर तो फुगा होतो. म्हणून ही कॉफी प्या आणि अर्जुन शेखावत आणि रागिनी शेखावत यांच्या नावाचा रात्रभर जप करा. तेच करता तुम्ही रात्रभर, हो ना? पायलचा प्रश्न ऐकून आरव हसला. पायलही हसायला लागली.
ती पुन्हा आरवकडे आली आणि म्हणाली, मला तुमच्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा अधिकार नाही. तरीही मी तुम्हाला सांगू इच्छिते की रात्र झोपण्यासाठी असते, दारू पिण्यासाठी नाही. मला माहीत आहे की तुमचा भूतकाळ तुम्हाला रात्रभर वेदना देतो. पण सर, भोलेबाबांनी हे दुःख फक्त तुमच्याच नशिबात नाही तर प्रत्येक माणसाच्या नशिबात लिहिलंय. फरक एवढाच आहे की कोणाच्या आयुष्यात जास्त तर कोणाच्या कमी. पण लोक याच दुःखात हसत हसत जगायला शिकतात आणि तुम्हीही शिकले पाहिजे. पायल, कुणाला ज्ञान देणं खूप सोपं असतं, पण ज्याने दुःख सहन केले आहे फक्त तोच त्याच्या वेदनांचा अनुभव घेऊ शकतो. त्याला भूतकाळातील गोष्टींचा किती त्रास होतो हे फक्त तोच समजू शकतो, ज्याने आयुष्यात त्याच्या इतकंच दुःख सहन केलंय. आरवचं हे बोलणं पायलच्या हसऱ्या चेहऱ्यावर दुःखाचं कारण बनलं. कॉफी पीत आरव वळला आणि काही पावले चालत म्हणाला, तुला जेव्हापासून कळायला लागले पायल, कदाचित तू स्वतःला एकटे पाहिले आहे. म्हणूनच आपल्या प्रियजनांना गमावण्याचे दुःख तू कधीही समजू शकत नाही. मी माझ्या आईबाबांना माझ्या डोळ्यांसमोर मरताना पाहिले आहे. मी माझ्या आजीला औषधासाठी त्रासलेलं पाहिलं आहे पायल. लग्नाच्या हवनात माझे प्रेम जळून जाताना मी माझ्या डोळ्यांसमोर पाहिले आहे. रागिणीने माझ्या हृदयाचे तुकडे इतके केले की त्यांना जोडल्यानंतरही वेदना 3 वर्षांपूर्वी जशा होत्या तशाच आहेत. भूतकाळात झालेल्या जखमा काळाच्या ओघात खोल होत गेल्या पायल. त्या वेदना कधी कमी होत नाहीत आणि त्याच वेदना मला प्रयत्न करूनही शांत झोपू देत नाही. एवढं बोलून आरवने वळून पायलकडे पाहिलं आणि पुन्हा म्हणाला, म्हणूनच तू माझं दुःख समजू शकत नाहीस पायल. तुला ना तुझ्या आईवडिलांचं प्रेम मिळालं ना प्रेमाने तुझ्या आयुष्यात दस्तक दिली. म्हणूनच तू हे समजू शकत नाही. हे सगळं मिळाल्यानंतर परत सर्व गमावणे किती वेदनादायक असते. जेव्हा आपण एखाद्यासोबत अनेक स्वप्न पाहतो आणि ती व्यक्ती आपली स्वप्ने त्याच्या पायाखाली चिरडून टाकते तेव्हा खूप वेदना होतात पायल, ज्या तू कधीही समजू शकणार नाहीस. आरवचे हे शब्द पुन्हा एकदा पायलला तिच्या भूतकाळात घेऊन गेले, जिथे तिने स्वतःला जमिनीवर पडलेले पाहिले. तिला राजदीप त्याच्या बुटाच्या टोकाने तिच्या हातावर हात ठेवलेला दिसला आणि तिच्या हातातून रक्तस्राव होत होता. तिला तिच्याच किंकाळ्या ऐकू येऊ लागल्या. काय झालं? आता बोलती का बंद झाली तुझी? आरव म्हणाला. आरवचा आवाज ऐकून पायल जशी झोपेतून जागी झाली. तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले, पण तरीही भूतकाळातील आठवणींनी तिच्या डोळ्यात पाणी आले.
तुम्ही अगदी बरोबर बोललात सर. तुमचे दुःख मी कधीच समजू शकत नाही, कधीच नाही. एवढं बोलून पायल तिथून निघून गेली. आरवने तिला हाक मारली, पण पायल तिच्या खोलीत येऊन खिडकीजवळ उभी राहिली. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. पायल तिथेच उभी राहून रडू लागली. तिने तिच्या हाताकडे पाहिले, जो राजदीपच्या भीतीने प्रचंड थरथर कापत होता. तिने हिंमत एकवटवली आणि तिच्या मुठी घट्ट पकडल्या. तेवढ्यात आरवने येऊन मागून तिच्या खांद्यावर हात ठेवला. घाबरलेल्या पायलने पावले पुढे केली आणि मागे वळून आरवकडे पाहिलं. तिला इतके घाबरलेले पाहून आरवने विचारलं, काय झालं पायल, तू ठीक आहेस ना? आरवने तिला असे विचारताच पायल त्याला मिठी मारून रडू लागली. तिला असं रडताना बघून आरवही अस्वस्थ झाला. त्याला कसे रिॲक्ट करावे हेच कळत नव्हते. त्याने पायलला पकडण्यासाठी हळूच हात वर केले, पण अचानक त्याने आपले हात थांबवले आणि विचारात पडला. त्याने तोंड फिरवून पायलकडे पाहिले. तिला इतकं रडताना पाहून तो स्वतःला रोखू शकला नाही आणि त्याने पायलला आपल्या मिठीत घेतलं. आरवने पायलच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाला, पायल, मला तुला दुखवायचे नव्हते, पण नकळत मी तुझ्या अश्रूंचे कारण बनलो. I am sorry. आरवचा आवाज ऐकून पायलने तिचे डोळे मिटले. तिने हिंमत एकवटवली आणि आरवपासून दूर गेली आणि म्हणाली, I am sorry. असे म्हणत पायल तिथून निघून जाऊ लागली, पण आरवने तिचे मनगट पकडले. आरवने पायलचे मनगट पकडताच ती मनात म्हणाली, हे भोले बाबा, आरव सरांनी पुन्हा माझ्या भूतकाळाबद्दल विचारू नये. मी त्यांना काहीही सांगू शकणार नाही, कारण त्यांना माझ्या भूतकाळाबद्दल सांगायचे असेल तर मला ते क्षण पुन्हा जगावे लागतील. ते मी पुन्हा जगण्यापेक्षा मरणे पसंत करेल. तेव्हा आरवने पायलला स्वतःकडे ओढले. पायल पुन्हा आरवच्या जवळ आली आणि घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहू लागली. आरवने तिच्या चेहऱ्यावरून तिचे केस काढले आणि म्हणाला, तू मला विचारले होते ना पायल, तुझी माफी माझ्यासाठी इतकी महत्त्वाची का आहे? पायल आरवकडे टक लावून पाहू लागली. आरवने पायलला जवळ घेतलं आणि म्हणाला, तुझी माफी माझ्यासाठी तितकीच महत्त्वाची आहे पायल, जितका माझ्या आजीचा आशीर्वाद. आरवची ही ओळ ऐकून पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. पायलला असे स्वतःकडे पाहत असल्याचे पाहून आरव तिच्याजवळ आला आणि म्हणाला, पायल, तुला माझ्या नाटकात जबरदस्तीने हा बोलायला लावणे ही माझी मजबुरी होती. काही वर्षांपूर्वी अर्जुन शेखावतने माझ्याकडून सर्व काही हिसकावून घेतले होते, अगदी माझे आईवडीलसुद्धा. त्याला बरबाद करणे हे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठे उद्दिष्ट आहे आणि माझे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकतो. त्यांचा नाश करण्यासाठी जर मला माझ्या प्राणाची आहुती द्यावी लागली तरी मी मागे हटणार नाही. तुम्ही तर खूप सहज बोलले सर.
अर्जुन शेखावतला बरबाद करण्यासाठी तुम्ही तुमचे प्राण द्यायला मागे हटणार नाही, पण तुम्ही एकदा तुमच्या आजीचा विचार केला का? पायल हे बोलताच आरव तोंड फिरवून दुसरीकडे पाहू लागला. पायलने आरवच्या डोळ्यात पाहिलं आणि पुन्हा विचारलं, तुम्ही क्षणभर विचार करा सर, की आज जर ती गोळी तुम्हाला लागली असती तर तुमच्या आजीचे काय झाले असते? कशी जगली असती ती तुमच्याशिवाय? आरवने डोळे वर करून पायलकडे बघितले तेव्हा पायलने पुन्हा आरवकडे बघितले आणि म्हणाली, सर तुम्ही विचार केला पाहिजे, कारण ती तुमची आजी आहे आणि तुमच्याशिवाय तिचे या जगात कोणी नाही. भोले बाबा ना करो आज तुम्हाला काही झालं असतं तर तुमच्या आजीचा जीव जिवंतपणीच गेला असता. आपल्या मुलाच्या आणि सुनेच्या मृत्यूचा धक्का त्यांनी सहन केला, कारण त्यांच्यासमोर तुम्ही उभे होता. त्यांच्या मुलाची शेवटची निशाणी उभी होती, ज्याने त्यांना आयुष्याशी लढण्याची आणि जगण्याची हिंमत दिली. पण जर तुम्हीच राहिले नाही तर त्यांचा श्वास क्षणात त्यांना सोडून जाईल. म्हणून प्लीज त्यांच्यासाठी, तुमच्या आजीसाठी फक्त एकदा अर्जुन सरांशी बोला. असे होऊ शकते की या वैराचे अस्तित्व कायमचे पुसून टाकण्याचा मार्ग सापडेल. आरवने पायलचा हात सोडला आणि काही न बोलता तिथून निघू लागला. तेव्हा पायल पुन्हा म्हणाली, असं तोंड फिरवून जाण्याने तुमचा त्रास कमी होणार नाही सर, तर आणखी वाढेल. त्यामुळे तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या वेदना माझ्यासोबत शेअर करू शकता. आरवची पावले थांबली. त्याने पायलकडे मागे वळून पाहिलं आणि हळूहळू तिच्याकडे जाऊ लागला. पायलने ना नजर खाली केली ना जागेवरून हलली. आरव तिच्या जवळ आला आणि म्हणाला, I am sorry, पण मी इतका महान नाही की मी माझ्या आईबाबांच्या खुन्याला असे जाऊ देईन. जर त्यांनी फक्त माझ्या आईवडिलांची कष्टाची कमाई हिसकून घेतली असती किंवा मला त्रास दिला असता तर मी त्यांना माफ केले असते, पण त्यांनी माझ्या डोळ्यांसमोर त्यांचा जीव घेतला पायल, त्यामुळे मी त्यांना माफ करू शकत नाही. मला त्यांना संपताना पाहायचे आहे. मला त्यांना दाण्या दाण्यासाठी ठोकर खाताना पाहायचे आहे, जसे त्यांच्यामुळे मी आणि माझी आजी ठोकर खात होतो. माझे हृदय इतके मोठे नाही पायल की माझ्या आजीच्या त्रासासाठी मी त्यांना माफ करू शकेल. आणि आपण माफ त्यांना करतो ज्यांना त्यांच्या चुकांची जाणीव होते आणि ते येऊन आपली माफी मागतात. पण मोठ्या पप्पांनी आजपर्यंत असं काही केलं नाही पायल. पायल हसत हसत म्हणाली, चला, आज तुमच्याशी बोलल्यानंतर मला कळलं की अर्जुन शेखावत अजूनही तुमचे मोठे पप्पा आहेत. आरव काहीच बोलू शकला नाही आणि त्याने तोंड फिरवले. पायलने त्याच्या दिशेने एक पाऊल टाकले आणि म्हणाली, मी तुम्हाला त्यांना माफ करायला सांगितले नाही सर. मी फक्त एवढेच सांगते की अर्जुन शेखावतचा बदला घेण्यासाठी तुम्ही तुमचा जीव धोक्यात घालू नका, कारण तुमच्या आयुष्याशी अनेक लोकांचे आयुष्य जोडले गेलेले आहे. तुमच्या आजीचे, जिचे तुमच्याशिवाय कुणी नाही, तुमचा फ्रेंड जो तुमची खूप काळजी करतो, तुमचा स्टाफ ज्यांची रोजीरोटी तुमच्यामुळे चालते. आणि मी एवढं बोलून पायल गप्प झाली आणि नजर झुकवून फरशीवर इकडे तिकडे पाहू लागली. आरव पायलच्या जवळ आला. त्याने पायलचे दोन्ही खांदे पकडून तिला जवळ घेतले. पायलने लगेच वर पाहिले आणि आरवने पायलच्या डोळ्यात पाहत विचारले. पायल काहीच बोलू शकली नाही आणि आरवच्या डोळ्यात पाहू लागली. आरवने पुन्हा विचारले, बोल ना पायल, आणि माझे जीवन कोणासाठी किमती आहे ते मी. पायल नजर झुकवून एवढेच बोलली की आरव बोलला, मी काय तुझ्यासाठी? पायलने हळूच आधी हो मध्ये मान हलवली आणि नंतर नाही मध्ये मान हलवली. आरवच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले. तो हसत हसत म्हणाला, मला माहीत आहे की तुझ्याकडे माझ्या कोणत्याही प्रश्नांची उत्तरे नसतात, पण माझ्यासाठी उत्तर द्यायला तुझे दोन डोळे पुरेसे आहेत. परंतु तरीही मला तुझ्या ओठांवरून माझ्या प्रश्नांची उत्तरे हवी आहेत. बोल ना पायल. ज्या दिवशी तुमच्या प्रश्नाची उत्तरे मला मिळतील त्या दिवशी मी तुम्हाला पण देईन, पायल नजर झुकवून म्हणाली. आरवने तिच्या चेहऱ्याला हात लावला आणि वर केला आणि तिच्या झुकलेल्या पापण्यांकडे बघत म्हणाला, मी त्या दिवसाची वाट पाहीन पायल. आरवने असे बोलताच डोळे न मिचकवता पायल त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागली आणि आरव तिच्याकडे. पायलच्या खोलीच्या दरवाजाबाहेर उभ्या असलेल्या यशोदाने जेव्हा हे सर्व पाहिले आणि ऐकले तेव्हा ती हसतच मागे वळली. तिच्या खोलीकडे जाताना ती मनात म्हणाली, आज मी जे काही पाहिलं त्यावरून माझा आरव पायलच्या प्रेमात पडला हे निश्चित. पण कदाचित पायलला सुद्धा तो आवडू लागला आहे. पण हे दोघांच्याही लक्षात येत नाही. आता दोघांनाही त्यांच्या फिलिंग्स समजतील असं काहीतरी मला करावं लागेल. पण मी काय करू असा विचार करत यशोदा तिच्या खोलीत गेली. पण पायल आणि आरव अजूनही एकमेकांमध्ये हरवले होते. पायल आरवच्या डोळ्यात बघत मनात म्हणाली, भोले बाबा, मला आरव सरांची सोबत का आवडायला लागली आहे? त्यांच्या जवळ आल्यानंतर मला त्यांच्यापासून दूर का जाऊ वाटत नाही? का मला माझ्याच भावना समजत नाही? हे सर्व काय आहे? कसल्या भावना आहेत या, ज्या मी कधीच कोणासाठी फील केल्या नाहीत? ज्या मुलीचा मी तिरस्कार करत होतो आज मला तिचा सहवास आवडू लागला आहे. पण का? इच्छा नसतानाही मी तिच्याकडे खेचला जातोय. तिच्याजवळ जाण्यापासून मी स्वतःला का रोखू शकत नाही?
आरवही पायलकडे पाहत मनातच म्हणाला. तेव्हाच आकाशात मेघगर्जनेचा आवाज ऐकू आला. आरवने पायलवरून नजर काढून खिडकीबाहेर पाहिलं. पावसाचे थेंब फरशीवर पडत होते. आरवने पुढे जाऊन खिडकी बंद केली आणि वळून तो पायलला म्हणाला, खूप उशीर झाला आहे पायल, झोप. पायलने हळूच मान हलवली. चेहऱ्यावर हलके हसू घेऊन आरव तिथून निघून गेला. तेव्हाच पायल म्हणाली, Good night sir. Good night, Aarav म्हणाला आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायल हसत बेडवर पडून आरवचा विचार करू लागली. दिवसभर आज तिच्यासोबत जे काय झाले ती फक्त त्याचाच विचार करत होती. आयुष्य इतकं सुंदर असू शकतं हे आज मला पहिल्यांदाच जाणवलं. आजचा संपूर्ण दिवस असा होता जणू मी शाहरुख खानचा रोमॅन्टिक चित्रपट पाहत आहे. ते SRK आणि मी त्यांची काजोल. आता झोप जा पायल, कुणास ठाऊक तुला यापेक्षा सुंदर स्वप्न पाहायला मिळू शकेल. असं म्हणत पायलने हसून डोळे मिटले. रागिणी तिच्या खोलीत येताच तिने राजदीपला हसत फोन केला. राजदीप टीव्हीवर रागिणी आणि आरवच्या बातम्या पाहत होता. रागिणीचा कॉल पाहताच त्याने लगेच कॉल रिसीव्ह केला. तो रागाने काहीतरी बोलणार होता तेवढ्यात रागिणी आनंदाने म्हणाली, राजदीप, तुझ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. आरवच्या नाटकाची नायिका कोण आहे याची मी माहिती काढली आहे. नैना. तिचे नाव नैना आहे आणि आरवचे तिच्यावर प्रेम आहे. त्यानेच मला हे सांगितले. अच्छा, तर आरवचे नैनावर प्रेम आहे. तर मी सध्या न्यूज चॅनलवर जे काही पाहतोय ते काय आहे रागिणी? राजदीप म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून रागिणी विचारात पडली आणि म्हणाली, राजदीप, तुला काय म्हणायचे आहे? TV चालू कर म्हणजे समजेल तुला, राजदीप म्हणाला. रागिणीने लगेच रिमोट उचलला आणि TV चालू केला. तिने न्यूज चॅनल चालू करताच टीव्हीवर स्वतःचा आणि आरवचा 3 वर्षांचा जुना व्हिडिओ पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. मग राजदीप रागाने म्हणाला, रागिणी, मला डबल क्रॉस करण्याचा विचारही करू नकोस, नाहीतर तुला खूप पश्चाताप होईल. हा व्हिडिओ फक्त तुझी इमेज खराब करेल, जी आधीच चांगली नाही. पण मी जर आपले व्हिडिओ व्हायरल केले तर कुठलीच राहणार नाहीस, समजले? असे म्हणत राजदीपने रागाने कॉल कट केला. इकडे आरव पायलचा विचार करत त्याच्या खोलीत शिरला तेव्हा त्याचा फोन वाजू लागला. सूरजचा नंबर बघताच त्याने कॉल रिसीव्ह केला. पण हॅलो बोलायच्या आधी सूरज म्हणाला, बॉस, TV चालू करा आणि तुमचा फोन चेक करा. हा व्हिडिओ व्हायरल होता सगळीकडे जशी आग लागली आहे की अर्जुन शेखावत आणि रागिणी दोघेही त्या आगीच्या जाळ्यात आले आहेत. आरवच्या चेहऱ्यावर मंद हास्य उमटले. सूरज पुन्हा म्हणाला, शेखावत विलाच्या बाहेर मीडियाचा मेळावाही पोहोचला आहे.
काही वेळात आमच्या घराबाहेरही पोहोचेल. आता मला सांगा, मी पत्रकार परिषद आयोजित करावी की तुम्ही आणखी काही विचार केला आहे? सध्या मी याबद्दल काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नाही. आता मला फक्त या सुंदर क्षणाचा आनंद घ्यायचा आहे, म्हणून मीडियाला बाहेर उभे राहू द्या. तो काहीही करणार नाही. आरव असे बोलताच सूरजच्या चेहऱ्यावर हसू आले. Yes boss, पण आधी सरांनी मीडियाला तुमच्या बाजूने एखादं स्टेटमेंट दिलं तर? तसेही तेही सगळं बघून तुमच्यावर खूप रागवणार आहेत, सूरज म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून आरवच्या चेहऱ्यावर हसू उमटले. त्याने टीव्हीचा रिमोट उचलला आणि तो चालू केला आणि म्हणाला, मी त्याला सांभाळेन, त्यामुळे तू त्याचा विचार करणे थांबव आणि तयार हो, कारण या बातमीनंतर अर्जुन शेखावत लवकरच माझ्यावर समोरासमोर हल्ला करणार आहे आणि आता मलाही त्याच्याशी आमनेसामने लढायचे आहे. आता तो किंवा मी. ठीक आहे सर, तुम्ही म्हणता तसे. सूरजने हे बोलताच आरवने कॉल कट केला आणि टीव्ही पाहू लागला. सर्व न्यूज चॅनलवर फक्त आरव आणि रागिणीचे व्हिडिओ व्हायरल जात होते आणि खाली हेडलाईन येत होती, रागिणी शेखावत आणि आरव राठोड यांच्यात अजूनही सिक्रेट अफेअर सुरू आहे का? जर हो, तर ती कबीर शेखावतपासून वेगळी होणार आहे की तिला दोन्ही बोटीमध्ये राहायचे आहे? बातमी ऐकून आरव बेडवर आरामात झोपला. मग एका न्यूज अँकर चॅनलची अँकर रागिणीच्या घराबाहेरून बोलली, आज सायंकाळी जेव्हापासून बॉलिवूडची सर्वात मोठी हिरोईन रागिणी शेखावत आणि डायरेक्टर आरव राठोडचे हे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.